श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे औदुंबर पंचमी, तसेच आज गुरुवारसुद्धा आहे आणि आज संध्याकाळी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर मी तुम्हाला 3 ठिकाणी सांगणार आहे. तर या तीनही ठिकाणी आपल्याला आज संध्याकाळी दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती संपेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तसेच माता लक्ष्मी जी आहे तर तिचे आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य राहील. तर काय करायचं आहे, तिन्ही सांजेची जी संध्याकाळची वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा लावताना तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता, तांब्याचा, पितळेचा. तुम्हाला मातीचा दिवा घेणे शक्य असेल तर मातीचा दिवा हा अतिशय शुभ असतो. तुम्ही मातीचा दिवासुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेपासून सुद्धा दिवा तयार करू शकता. सर्वात अगोदर म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी दिव्याखाली आपल्याला दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा या तांदळाचं तुम्हाला स्वस्तिक तयार करायचं आहे आणि त्यावरती बरोबर मध्यभागी हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. तसेच हा दिवा तुपाचाच घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला फुलवातींचा किंवा जोडवातींचा वापर करायचा आहे. आपण माता लक्ष्मीसाठी हा दिवा लावत आहोत, त्यामुळे या दिव्याची जी वात आहे तर तिचे जे टोक आहे त्याची दिशा आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा जो लावायचा आहे तर तो मुख्य दरवाजात लावायचा आहे. मुख्य दरवाजात जो आपण दिवा लावतो तर तो तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. 4 वाती आपल्याला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. ज्या वातींची जी टोके आहेत तर ती 4 दिशांना येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता आणि दिव्याखाली फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवा किंवा एका प्लेटमध्ये हा दिवा ठेवा आणि मुख्य दरवाजाच्या तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही 2 अशा प्रकारे दिवे प्रज्वलित करू शकता, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. आणि मुख्य दरवाजामध्ये हा दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला एक दिवा हा तुळशी मातेजवळ लावायचा आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये जी वात आहे तर या वातीची दिशा आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे आणि वात जी आहे तर ती कापसाची वात न करता आपल्याला रक्षासूत्राचा जो धागा आहे, ज्याला आपण कलाव्याचा धागा म्हणतो, तर याची वात आपल्याला तयार करायची आहे.
आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिव्यामध्ये 2 लवंगा आणि 1 वेलची तर हे जे आहे तर ते टाकायचे आहे. माता लक्ष्मीचे स्मरण करून आपल्याला या वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की तिने तिचे आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, तिचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावा. तर अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा हा दिवा शांत होईल तर त्यानंतर लगेच हा दिवा उचलून आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे, कारण तुळशी मातेजवळ विझलेला दिवा जो आहे तर तो जास्त वेळ तसाच ठेवू नये. तर अशा प्रकारे घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघरासमोर तुम्ही दिवा लावू शकता, मुख्य दरवाजात लावू शकता, तसेच तुळशी मातेजवळ सुद्धा लावू शकता. यामुळे काय होणार आहे की संध्याकाळी माता लक्ष्मी घरी येण्याची जी वेळ आहे तर या वेळेत हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. तसेच संध्याकाळी घरामध्ये तुम्ही कापुरासोबत काही वस्तू जाळू शकता. एका प्लेटमध्ये थोडेसे कापूर घ्या, 5 ते 7 कापराच्या वड्या घ्या, देवघरासमोर बसा. हे जे कापूर आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर हा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला पसरवायचा आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ती हातामध्ये घ्या, त्यानंतर उजव्या हातामध्ये लवंगा घ्या आणि 2-2 किंवा 1-1 लवंगा यामध्ये टाकत हा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये पसरवू शकता. आणि लवंगांसोबत तुम्ही यामध्ये तमालपत्र सुद्धा जाळू शकता किंवा जरी एकाच वेळेला तुम्ही 5 ते 6 लवंगा जरी या कापरावरती ठेवल्या आणि हा धूर संपूर्ण घरभर पसरवला तरीसुद्धा चालेल किंवा 1-1 2-2 करत जरी यावरती लवंगा टाकल्या तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे देवघरापासून आपल्या संपूर्ण घरामध्ये किचन असेल, बेडरूम असेल, तसेच आपला मुख्य दरवाजा आहे तर तिकडून सर्व दिशांनी आपल्याला हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. यामुळे घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट होत असते आणि आपल्या घरामध्ये जे काही कलह होत असतात, किरकिर होत असतात, कटकटी होत असतात तर या कमी व्हायला यामुळे मदत होत असते. आपण 4 दिवसातून आठवड्यातून तरी असा धूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये केला पाहिजे. आपल्या घरामध्ये ही धुरी जी आहे तर ती पसरवली पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते.